ऐन निवडणुकीतच पोलीस प्रशासन कसं जागं होतं किंवा जरी जागं होत असेल तरी चुकीच्या गृहीतकांना अंदाजित घेऊन आपले काम खूपच इमाने एतबारे चालू असल्याचा आव तरी कसं आणू शकतं? असो, हा खूपच जटिल आणि गंभीर प्रश्न आहे, यात शंका नाही. अर्थातच कमलेश बोडके, हो कमलेश बोडके हे भाजपाचेच नगरसेवक तथा सभागृह नेते म्हणून राहून गेलेले, तसेच भाजपाची मोठी संघटनात्मक बांधणी देखील केलेले नाशिकमध्ये असलेले पदाधिकारी म्हणून सर्वश्रुत आहेत. मात्र चक्क त्यांचीच तडीपारी काही दिवसांसाठी पोलीस प्रशासनाने काढत आपल्या प्रशासकीय कामाचं उत्तम उदाहरण स्पष्ट केलं आहे. गेले दहा वर्ष माझ्यावर एक साधी एन सी देखील दाखल नसताना थेट तडीपारीची ऑर्डर निघत असेल तर नक्कीच भाजप सत्तेचा गैरवापर करत असल्याचा गंभीर आरोप स्वतःच्याच पक्षातील म्हणजेच भाजपच्या कमलेश बोडके यांनी केला आहे.
दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक होऊ घातली असताना गेले पंचवीस तीस वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचं काम करतोय आणि गेल्या वीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक आहे आणि दोन वर्षापूर्वी मी ह्या नाशिक महानगरपालिकेचा भारतीय जनता पार्टीचा सभागृह महापालिकेचा सभागृह नेता म्हणून चांगलं काम या शहरात उभं केलंय. पण आता ह्या आठ दहा दिवसापूर्वी मी कुठेतरी गणेश गीते हे माझ्या मते आघाडीचे उमेदवार आहे, त्यांचा नातेवाईक असल्याचा संशय घेऊन समोरील भारतीय जनता पार्टीचेच आमच्याच पार्टीचे उमेदवार राहुल ढिकले यांनी पोलिसांशी संगमत करून माझ्यावर गेल्या आठ दिवसापूर्वी तडीपारीच्या ज्या चारशे नावं आले त्याच माझं तडीपारीत नाव टाकलं. त्यानंतर मी कर साहेबांना फोन केला आणि त्यांना विचारलं का साहेब, गेल्या दहा वर्षात माझ्यावर कुठल्या प्रकारची एक एनसी नाही आणि मला ही ऑर्डर ऑर्डर मध्ये नाव आलं कसं? तर दुसऱ्या दिवशी एसीपी साहेबांनी त्यांचा पीए माझ्या घरी पाठवला. त्यांनी त्यांच्या पीए कडे सगळी यादी दिली, त्याच्यात भाऊ मला व्हॉट्सअप कॉल करायला लावला आणि तुमचं नाव नाही आणि ती ओरिजिनल नाव नसलेली यादी माझ्या हातात दिली. त्यानंतर काल संध्याकाळी पुन्हा एकदा सात दिवसाची तडीपारीची ऑर्डर माझ्या हातात दिली. मला एक कळत नाही का कुठलाही दहा वर्षात एक एनसी नसलेल्या व्यक्तीला तुम्ही तडीपारीची ऑर्डर देऊ शकता का? फक्त भारतीय जनता पार्टीचं सरकार आपल्या ह्या सत्तेचा दुरुपयोग करून गणेश गीतेंच्या कार्यकर्त्यांना, समाजातील कार्यकर्त्यांना, जे काम करताय त्या कार्यकर्त्यांना त्रास देण्याचं काम काही अशाही ऑर्डर ऑर्डर या समोरच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी केलाय, त्यांना नोटीस दिल्या, त्यांच्यावर एकही गुन्हा आतापर्यंत दाखल नाही. जे गणेश गीतेंचं काम करताय, मी तर भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक आहे, मी तर कुठल्याही प्रक्रियेत नाही, कुठल्याही तुम्हाला प्रचारात नाही कुठल्याही, तरी माझी ऑर्डर काढली, मी आज ते दाखल केलंय. आणि जज साहेबांनी त्या डीसीपी साहेबांची नोटीस काढली आणि उद्या हजर त्यांना राहायला लावले. मला एक कळत नाही का राहुल ढिकले सारखा एक भारतीय जनता पार्टीचे आमदार असताना त्यांची परिस्थिती खराब झाली, त्यांच्या वाळू त्यांच्या पायाखालची वाळून सडकली, अशी परिस्थिती निर्माण झाली. पाच वर्षात मग आपण भारतीय जनता पार्टीचे आमदार असताना काय काम केलं, काय ही परिस्थिती निर्माण झाली? हा मुद्दा माझा खरा आहे, हा मुद्द्यावर मला खरं बोलायचं आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे पंधरा वीस नगरसेवक, भारतीय जनता पार्टीच्या संघटनेतले कुठलेही कार्यकर्ते, कुठलेही पदाधिकारी तुमचं काम का करत नाही याचं आत्मपरीक्षण प्रथमतः राहुल ढिकले यांनी करावं. मी भारतीय जनता पार्टीचाच राहणार आहे, भारतीय जनता पार्टीचाच नगरसेवक आहे, भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता म्हणून राहणार आहे. भारतीय जनता पार्टीला कुठल्या प्रकारचा माझा विरोध नाही पक्षातला, पण व्यक्ती म्हणून मी या ठिकाणी विरोध करतोय. पण म्हणणं मी गणेश गीतेचा प्रचार करतोय ना राहुल ढिकलेचा प्रचार करतोय, हे मला खरं हा मुद्दा खोडून काढायचा आहे. मी दोन्ही मतदारसंघामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे, पारंदेताई असो, सीमाताई असो, यांचा मी प्रचार करतोय. त्यांनी केलेला चूक, मी सभागृह नेता असताना पंधरा कोटीचे कामं मंजूर केले. भारतीय जनता पार्टीचा आमदार, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, सभागृह नेत्याचे जे प्रभागामध्ये मंजूर केलेले कामं कॅन्सल रद्द करण्यासाठी आयुक्ताची भेट घेतो. ही खऱ्या अर्थाने मला म्हणजे निषेध करावा वाटतो राहुल ढिकलेंवर. असं चुकीचं काम पूर्ण नाशिक पूर्वमध्ये या ठिकाणी राहुल ढिकलेंनी केलं आहे. त्यामुळं कुठंतरी कमलेश बोडकेला त्रास देण्याचं काम या नोटिसाच्या माध्यमातून त्यांनी केलंय. मी या सर्व गोष्टीचा निषेध करतो.
Video journalist Deepak Pagare, Jagrut Lokshahi, Nashik.